इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner S M Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, S M Network P four Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक पंधरा मधून इच्छुक असलेले राजू पुजारी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, येणारी अ, इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक आपण कोणत्या मुद्द्यावर लढवणार आहात?
नमस्कार, मी राजू अप्पासो पुजारी, विभाग नंबर पंधरा व भाजपाच्या वतीनं मी उमेदवारी मागणी करत आहे. आणि मी गेली धनगर समाजाच्या माध्यमातून मी जिल्हाध्यक्ष पद आहे माझ्याकडं, धनगर समाज संघर्ष समितीचा मी अध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्ष. त्यानंतर इचलकरंजी धनगर समाज उन्नती मंडळाचा उपाध्यक्ष आहे. इचलकरंजीची नवदुर्गा मंडळाचा मी अध्यक्ष आहे. आमचा शिवराष्ट्र युवक मंडळाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. त्यानंतर गेली अठरा ते तेवीस वर्ष झाली मी विशेष कार्यकारी दंडाधिकारी पद मी भूषवतोय. व त्यानंतर माझ्या भागात मी आजपर्यंत करत आलेलं सहकार्य काम, कुठल्याही गोरगरिबांना रेशन कार्ड काढून देणं, आधार कार्डाचं लिंक जोडणं किंवा कुठल्याही माध्यमातनं परत आरोग्य शिबिर घेणं, रक्तदान शिबिर घेणं, ह्या प्रमाणे मी भागात मंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत मी कामं करत आलेलो आहे.
इचलकरंजीचे विद्यमान आमदार अ, राहुल आवाडे साहेब असतील, माजी आमदार अ, प्रकाशअण्णा आवाडे असतील आणि सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा दादा असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या विकास कामावर आपल्याला आपला प- प्रभागात काय प्रभाव होईल का याचा?
होणार की शंभर टक्के होणार. गेली माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या माध्यमातून ज्या वेळेला त्यांनी कामाचा धडाका लावला होता त्या कामाच्या मुद्द्यावर व कार्यसम्राट आमदार मान्य मान्य राहुल आवाडे साहेब यांच्या माध्यमातून नक्कीच आमच्या भागाचा विकास भरपूर केला आहे आम्ही. रस्ते, गटरी, जे कूपनलिका मारणे, बोर मारणे या इत्यादी पाण्याच्या टाकीचा शुभारंभ केला आम्ही. मग त्यानंतर ज्या लाईटचे पोल होते त्या पोलच्या वायरी केबली टाकून घेतल्या. ज्या मेन रस्त्याला येण्या जाणाऱ्या वाहतुकीचा अडथळा होत होता त्या ठिकाणी त्यांनी राहुल साहेबांच्या माध्यमातून मी काम करून दिले. जे आर के पाटलांच्या घरासमोर होती, इथं दुर्गामाता मंदिरपाशी होती, त्याचा आम्ही पुरेपूर कामं करून दिलेले आहेत त्यांना.
इथं दाट वस्तीची लोकसंख्या असताना, हा वाढीव भाग असताना आपण ही अ, तुमची कॅम्पेन म्हणजे प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवणार? लोक तुम्हाला अ, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचणार?
मी जे लोकांच्या कुठल्या मुद्द्यावर पोहोचणार ह्याचं मी महत्वाचा मुद्दा एकच आहे, भागाचा विकास. आजपर्यंत कित्येक नगरसेवक झाले, नगरसेविका झाल्या, पण माझं एकच ध्येय धोरण राहील की भागाचा सर्वे करून सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि ते सोडून जे वयस्कर लोक आहेत, जे पार्क, ऑक्सिजन पार्क आजपर्यंत इथं झालेलं नाही. माझी इच्छा आहे माझ्या अम्बिशन जे म्हणतात, मी पहिल्यांदा उमेदवार म्हणून माझं स्वतःचं मत मांडतोय की आमच्या भागामध्ये ऑक्सिजन पार्क, त्यानंतर क्रीडा जिम वगैरे, ओपन जिम, ज्या ह्या गोष्टी आहेत आजपर्यंत कोणी केलं नाही. ओपन पीस तसंच पडलेलं आहे. त्या मी सर्वप्रथम पहिला मुद्दा असेल की भागाचा विकास, तर मी हे पहिल्यांदा मांडेन की जिम झाली पाहिजे, त्यानंतर ऑक्सिजन पार्क झाला पाहिजे, क्रीडा हे लहान मुलांसाठी खेळासाठी मैदान झालं पाहिजे, हा, आणि युवकांसाठी जिम आहेच.
युवकांसाठी. एकंदरीत हा वाढीव भाग असल्यामुळं इथं अनेक नेत्यांचं म्हणावं तसं तिथं म्हणजे जेवढी प्रगती व्हायला पाहिजे त्या पद्धतीची प्रगती झालेली नाही. या निमित्तानं आपल्या अ, डोक्यामध्ये काय अशी अ, संकल्पना किंवा अशी काय एक युक्ती आहे की जेणेकरून प्रभागाचा विकास होईल असं?
माझी स्वतःची इच्छा अशी आहे, मी ज्यावेळेला उमेदवारी मागणी केली त्या अर्थी मी स्वतःचं माझं ध्येय धोरण ठरवलेलं आहे. मी स्वतःचं ऑफिस काढणार, रेशन कार्ड, आधार कार्ड, नाव फोडणे, नाव वाढवणे, लहान मुलांचे दाखले नगरपालिकेतलं कुठलंही काम असू दे, एका छताखाली मी फ्रीमध्ये माझ्या सर्व विभाग नंबर पंधरा मधल्या बंधू बहिणी व माझ्या नागरिकांना फ्रीमध्ये मी सेवा, मी जोपर्यंत पदावर आहे आणि मी तोपर्यंत म्हणजे काम करत राहणार.
आज आपण सध्या अ, धनगर समाज जिल्हा अध्यक्ष असू दे, तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या विशेष कार्यकारी या पदावर असू दे किंवा आर्य चाणक्य पतसंस्थेच्या माध्यमातून अ, लोकांची सेवा कितपत केलात?
मी माझ्या भागातील भरपूर सेवा केल्या. कमीत कमी दहा ते पंधरा कोटी रुपयाचं कर्ज वाटप केलेलं आहे. जे आपले माननीय स्वप्नील साहेब आवाडे यांच्या माध्यमातून जे कोणी आपल्याकडे येतील दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, हा छोटे उद्योग वगैरे उभारणीसाठी, गारमेंटसाठी लोन मी भरपूर करून दिलंय.
छोटे उद्योग वगैरे.
आर्यचाणक्य पतसंस्थेतनं करून दिलेलं आहे. ह्या भूमिकेतनं आता विशेष कार्यकारी अधिकारी मी गेली अठरा ते तेवीस वर्षे मी कार्य करत आहे. रात्री दोन दोन वाजता मी सही शिक्का मारून दिलेला आहे. अक्कोळे म्हणून पत्रकार आहे, रात्री माझ्या घरी त्यांनी अडीच वाजता येऊन शिक्का सही मारून नेलेले. मी जे येतील त्यांना मी कधीही नाराज केलो नाही. माझ्या परीनं त्यांचा प्रश्न सोडवणे, भागाचा विकास करणे हेच माझं ध्येय धोरण आहे.
आपण आता या ठिकाणी बघितलं असाल, प्रभाग क्रमांक असलेले राजू पुजारी जे सर्वसामान्य कुटुंबातून अ, कार्य करत असणारं उमदं नेतृत्व, ज्यांच्याकडं आवाडे समर्थक म्हणून पाहिलं जातं, असे ते राजू पुजारी आपल्यासोबत जोडले होते. भविष्यातील ही जनता त्यांना नक्कीच कितपत साथ देते, त्यांच्या कामावर कितपत विश्वास ठेवते हे येणारा काळ ठरवेल. या निमित्तानं त्यांना आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. धन्यवाद.